नमस्कार, SatiAmu&family vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण Instagramबद्दल थोडी थोडी माहिती सांगणार आहे. जे फीचर्स मला माहिती आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यांना माहिती असतील ओकेच आहे, पण बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत ज्यांना Instagramचे बरेच फीचर माहिती नाही आहेत. म्हणजे रील्स बनवायचे कसे, सेव्ह कसं करायचं, बड्डेला स्टोरी कशी ठेवायची, मेन्शन कसं करायचं वगैरे वगैरे. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि ज्यांना माझ्यापेक्षा कदाचित जास्त बऱ्याच जणांना माहिती असेल तर तुम्ही त्याच्याबद्दलसुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला तुम्हाला बोर वाटत असेल, कारण हा व्हिडिओ कसा स्लो असतो, स्लो टाकते मी शक्यतो. मी काही व्हिडिओ फास्ट पण टाकते, पण यूट्यूबमध्ये स्पीड म्हणून एक ऑप्शन असतो, तिथे जाऊन तुम्ही स्पीड वाढवून फास्ट स्पीडमध्ये सुद्धा हा व्हिडिओ बघू शकता. सो प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिले आपण बघूया की आपण रील कसं बनवायचं.
ओके, तर आपण सर्वात पहिले तुमचं जे Instagram account आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल. इथे कोपऱ्यात इथे तुमच्या स्टोरीज असतील आणि इथे कोपऱ्यामध्ये तुमचे जे रील्स तुम्ही आजपर्यंत बनवले असतील नसतील, जेवढे बनवले असतील ते इथे असतात. ठीक आहे, हे आपलं प्रोफाईल ओपन झालेलं आहे. आता आपण बघूयात की रील कसे बनवायचे. जर तुम्हाला रील नवीन बनवायचा असेल तर इथे तुम्हाला प्लस साईन दिसतं, सगळ्यात खाली जे 4-5 हे आहेत ना, तिथे प्लसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे 3 दिसतील खाली, सगळ्यात खाली, हां, पोस्ट, स्टोरी आणि रील. तर रीलवर जायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला इथला कोणता व्हिडिओ घ्यायचा असेल तर तुम्ही इथला व्हिडिओ घेऊ शकताय आणि रील बनवू शकताय. तसेच ह्याच्यामध्ये भरपूर फोटोज वगैरे असतात, ते फोटोज घेऊन पण तुम्ही एखादा रील बनवू शकताय. आता समजा तुम्हाला जर तुमच्या मुलाचा बड्डेचा वगैरे रील बनवायचा असेल तर तुम्ही असे फोटोज ॲड करा. एडिट व्हिडिओ म्हणून इथे कोपऱ्यात आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करा. इथे आता तुम्हाला जर ही लेंथ खूप वाटत असेल तर हे छोटं करायचं ड्रॅग करून इथे प्लस पॉईंटवरती घेऊन तुम्हाला अजून फोटो काही ॲड करायचे असतील तर तुम्ही इथून ॲड करू शकता.
तुम्हाला जेवढे फोटो हवेत तेवढे तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता इथे टायमिंग कळत असतं आपल्याला किती टाईमचा तुमचा व्हिडिओ झालेला आहे, किती टाईमचा तुम्हाला पाहिजे. स्टोरीसाठी छोटा व्हिडिओ बनवावा लागतो आणि जर तुम्ही रील बनवत असाल तर तुम्ही मोठा व्हिडिओ बनवू शकता. ठीक आहे, तर आता इथे सगळे ऑप्शन आहेत. एडिट, ॲड क्लिप्स, तुम्ही इथे क्लिप्स ॲड करू शकता, ऑडिओ देऊ शकता, टेक्स्ट लिहू शकता. काय जर तुम्हाला हॅपी बर्थडे वगैरे लिहायचं असेल तर इथले सगळे ऑप्शन तुम्ही यूज करून काही ना काही बनवू शकता तुम्ही. तर आपण आता इथे सॉन्ग बघूयात. तर सॉन्ग कसं घालायचं, इथे ऑडिओ दिलेला आहे, तर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही चूज करू शकता.
दिल जो तुम्हारा है कैसा बेचारा
इथून तुम्ही सॉन्ग जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढंसुद्धा घेऊ शकता. आणि मग इथे डन करायचं आहे आपल्याला, इथे कोपऱ्यात डन असतं. हे आपलं आता सॉन्ग, हे सॉन्ग आता आपलं आलेलं आहे. नंतर हा जो ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आणि मग इथे तुम्हाला राईट करायचं आहे, हॅपी बर्थडे असेल किंवा मग हॅशटॅग माय बॉय वगैरे वगैरे. इथे आता मी काय काय लिहिलेलं आहे ते इथे आलेलं आहे. तर तुम्हाला जे काय हॅशटॅग देऊन लिहायचं असेल ते तुम्ही इथे लिहू शकताय. असं इथे टॅग आहे, तर इथे तुम्ही ॲड टॅग करून ज्याला कोणाला टॅग करायचं असेल, आता माझ्या हे मुलांचं आहे तर मी त्याला असं टॅग करू शकता. एकापेक्षा जास्त जणांना पण तुमचे फ्रेंड्स, रिलेटिव्स कोणाला टॅग करायचं असेल तर तुम्ही टॅग करू शकता इथून. ठीक आहे, आणि मग इथे फेसबुकचं ऑप्शन आहे. जर तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट केलेला असेल ना तर हे फेसबुकलासुद्धा तुमचं दिसेल. ठीक आहे, आता इथे सेव्ह ड्राफ्टमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि नंतर करू शकता. म्हणजे समजा बड्डे उद्या आहे तर आज रात्री तुम्ही करून सेव्ह ड्राफ्ट करू शकता आणि डायरेक्ट तिकडून तुम्ही शेअर करू शकता किंवा मग इथून डायरेक्ट शेअर करू शकता. आता इथे शेअर केल्यानंतर शेअर होईल, मला शेअर नाही करायचे, हे फक्त मी तुम्हाला दाखवायसाठी करत होती. ठीक आहे, तर हे तुम्हाला मी सांगितलं की रील कसा बनवायचा. आता हे फोटो वगैरे घेऊन, फोटो किंवा व्हिडिओ घेऊन हे तुम्ही रील बनवू शकताय. पण जर तुम्हाला
स्वतःचाच रील बनवायचा असेल जसं आम्ही बनवतो तर परत तिथेच जायचं, रीलमध्ये जायचं आणि इथे कॅमेरा ओपन करायचा. जो काय कंटेंट तुमचा असेल, लेंथ, इथे लेंथ वगैरे असतात, तर इथे सगळे ऑप्शन्स आहेत. गाणं जर घालायचं असेल तर, किंवा असा साधा व्हिडिओ, पाऊस वगैरे पडतोय तर असं व्हिडिओ क्लिक करून पण तुम्ही असं रील बनवू शकताय. ह्याच्यामध्ये तुम्ही सॉन्ग घालू शकताय. आणि मग नेक्स्ट करून पुन्हा तेच इथे एडिट व्हिडिओ वगैरे करायचं, जो तुम्हाला व्हिडिओ. आणि इथे ॲरो, जो डाऊन ॲरो आहे ना, तो डाउनलोडचा आहे, म्हणजे तो तुम्ही डाउनलोड करून व्हॉट्सअपलासुद्धा देऊ शकता. तर इथे आपण आता काय काय बघितलं, रील कसं बनवायचं आणि स्वतःचा कंटेंट कसा बनवायचा. म्हणजे काही असू दे, तुम्हाला जर काय वेगळं बोलायचं वगैरे जरी असेल ना तरी तुम्ही इथून करू शकताय. ठीक आहे, रीलमध्ये जाऊन तुम्हाला इथे कॅमेरामध्ये जायचं आहे आणि मग आपला कंटेंट बनवून काय असेल तो हे करायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण सेकंड बघूया रील्स सेव्ह कसे करायचे. आता जे आपल्याला नॉर्मल रील्स येतात ना तर त्याच्यामध्ये जायचं, म्हणजे हे बघा हां, हे असे आपण रील्स बघत असतो. तर ह्याच्यातला समजा तुम्हाला एखादा रील आवडला तर तो सेव्ह कसा करायचा, इथे ॲरो असतो ना, इथून शेअर करू शकतो, स्टोरीलासुद्धा ठेवू शकतो. हे बघा इथे स्टोरी आलं तर स्टोरीला पण तुम्ही ठेवू शकता, किंवा व्हॉट्सअपला कोणाला पाठवायचं असेल तर इथे ऑप्शन असतो तो व्हॉट्सअपला पण तुम्ही पाठवू शकता, किंवा मग इथून तुम्ही सेव्ह करू शकता. इथे फर्स्टला सेव्ह ऑप्शन दिसतंय, तर इथे सेव्ह तुम्हाला कुठे करायचं आहे तिथे तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आणि नंतर जर पाठवायचं असेल किंवा तुम्हाला डाउनलोड जर करायचं असेल ना तरी पण ह्या ॲरोवर जायचं, इथे डाउनलोड येतो, तो व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही व्हॉट्सअपलासुद्धा ठेवू शकता. ठीक आहे, आता इथे मला डाउनलोड नाही करायचं आहे, हे फक्त मी तुम्हाला दाखवायसाठीच हे करते. तर आपण आता बघितलं रील सेव्ह कसं करायचं, कुठे सेव्ह होतात, तर इथे हे तीन ॲरो असतात ना, इथे आपले हे सेव्डमध्ये इथे सगळे तुम्ही रील्स जे सेव्ह करता ते सेव्ह होतात इथे सगळे. आणि स्वतःचा ऑडिओ वगैरे जरी द्यायचा असेल ना तरी मी तुम्हाला जसं दाखवलं, प्लसवर जायचं, रीलवर जायचं, इथे तुम्ही जे बोलाल ते रेकॉर्ड होणार जर तुम्ही व्हिडिओ करणार असाल तर. ठीक आहे, हे पण झालं. आता हायलाईट कसं करायचं, तर हायलाईट म्हणजे काय आधी आपण बघूया. हायलाईट म्हणजे हे जे तुम्हाला सर्कल सर्कल दिसत आहेत ना वेगवेगळे, हे माझे हायलाईट आहेत. मग इथे तुम्ही आता हे फक्त माझे स्वतःचे आहेत, स्टोरी जे आपण ठेवतो ना ती हायलाईटमध्ये तुम्ही ठेवलं तर ते कायम राहतं पुढे, ते तिथून निघून नाही जात. आपली स्टोरी नॉर्मली कशी थोडे दिवस असते आणि नंतर मग ती निघून जाते. तर जे पण तुम्ही स्टोरी इथे ठेवणार आहात ते हायलाईटमध्ये ठेवायचं, म्हणजे मग ते जात नाही, राहतात आठवणी किंवा काय असेल ते राहतं. ठीक आहे, हे हायलाईटचं झालं. आता स्टोरीमध्ये हायलाईट म्हणजे स्टोरीचं हायलाईटमध्ये कसं ठेवायचं, तर इथे कधी कधी हायलाईट वरतीच येते, इथे सेंड व्हॉट्सअप वगैरे आले ना तर किंवा कधी कधी मग इथे जाऊन तुम्हाला हायलाईट करायला लागतं. आता मी हे ह्या सती अमूमध्ये करणार आहे हायलाईट. तर हे ॲड झालं तिकडे, म्हणजे ते आता जाणार नाही. आता मी तुम्हाला दाखवते, सती अमूमध्ये आपण हायलाईट केलं होतं तर ते लास्टला हे बघा, हे इथे आपलं ॲड झालेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हायलाईट कसं करायचं, हायलाईटचं काय म्हणजे हायलाईट म्हणजे काय ते समजलं असेल. तर आता रील्स फ्रेंड्सना कसे पाठवायचे, आता तुम्ही जे रील्स बघता, आता हा तुमच्या फ्रेंडला पाठवायचा असेल तर तुम्हाला इथून इथे तुमची फ्रेंड्स लिस्ट वगैरे दिसते, तर तुम्ही इथून कोणत्या फ्रेंडला पाठवायचं त्याला तुम्ही पाठवू शकताय. ठीक आहे, आता मी फक्त ह्यांना पाठवते, मिस्टरांना. क्लिक करायचं, सेंड करायचं, त्यांना तो जातो. ठीक आहे, आता आपल्या फ्रेंडचा रील कुठे आला आहे हे तुम्हाला माहिती नसेल तर हे आपलं प्रोफाईल पिक्चर आहे. ठीक आहे, तर इथे कोपऱ्यात जे आहे ना इथे आपले फ्रेंड्सचे रील्स आलेले असतात आणि इथूनच तुम्ही पाठवलेले पण दिसतात. आता मी ह्या मिस्टरांना पाठवलेला तो आहे, हा त्यांनी मला स्टोरीला मेन्शन आपण केलं ना तर असं दिसतं, म्हणजे ते लोकं पण तुमची स्टोरी मेन्शन केल्यानंतर त्यांच्या स्टोरीला ठेवू शकतात. ठीक आहे, तर इथे आता रील्स फ्रेंड्सना कसे पाठवायचे हे झालं कवर. आता बड्डेला स्टोरी कशी ठेवायची आणि टॅग आणि मेन्शन कसं करायचं, तर आता मी तुम्हाला जसं सांगितलं तसं तुम्ही बड्डेला जो आपण व्हिडिओ बनवला होता तो ठेवून तो व्हिडिओ जो बनवलेला असतो ना, आता थोडक्यात समजा हा व्हिडिओ आहे, हा जर तुमचा बनवलेला रेडी आहे तर हा स्टोरीला कसा ठेवायचा, ह्या ॲरोवर क्लिक करायचा आणि इथे ॲड टू स्टोरी आहे तिथे सिम्पली स्टोरीला ॲड करायचा. असं स्टोरीला येणार, जर बड्डेचा आहे किंवा कसलाही असू दे, मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल हा दाखवते. तर इथे स्टोरी ॲड केल्यानंतर इथे तुम्ही मेन्शन इथे दिसतं बघा, तर इथे सगळे ओळीने असतात. तर जो तुमच्या म्हणजे ज्याला मेन्शन करायचं आहे तर त्याला मेन्शन करण्यासाठी त्याच्यावर क्लिक केलं की त्यांचं नाव येतं असं, आणि मग तुम्ही share story sorry your stories असं करू शकता. ठीक आहे, असं हे करायचं, मेन्शन करायचं. तर हे तुम्हाला आता I hope सगळं समजलं असेल. जर काय अजून तुम्हाला क्वेरीज असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की प्रयत्न करीन ते सॉल्व करायचा.
I hope तुम्हाला सगळं समजलं असेल. जर काही समजलं नसेल तर बिंदास मला कमेंटमध्ये सांगा, विचारा क्वेश्चन, मी नक्की प्रयत्न करीन ते सॉल्व करायचा जर मला माहिती असेल, किंवा तुम्ही जर माझ्या ह्याच्यापेक्षा जास्त काही तुम्हाला माहिती असेल तर तेही मला सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तेही मेन्शन करेन. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज आम्हाला सपोर्ट करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जर तुम्हाला स्पीड वाढवून व्हिडिओ कसा बघायचा आहे हे जर माहिती नसेल तर मी त्याच्याबद्दलसुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मेन्शन करेन की कसं बघायचं आपण यूट्यूबवरती स्पीड वाढवून कसे व्हिडिओ बघायचे. ते खूप फास्ट पण होतात, नॉर्मल फास्ट पण होतात, त्याच्यामध्ये स्पीडला हे असतं, मार्किंग असतं, तर ते तसं तुम्ही बघू शकताय. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा. व्हिडिओ बघतात काही जण पण लाईक नाही करत, तर प्लीज लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये.